मालदीवचे राष्ट्राध्यक्ष डॉक्टर मोहम्मद मुइज्जू पाच दिवसांच्या भारत दौऱ्यासाठी नवी दिल्लीत दाखल. दोन्ही राष्ट्रांमधील प्रदीर्घ द्विपक्षीय भागीदारीला अधिक चालना मिळण्याची शक्यता. सेमीकंडक्टर क्षेत्रातल्या मोठ्या गुंतवणुकीमुळे भारताची वाटचाल जगातलं दुसरं सेमीकंडक्टर केंद्र होण्याच्या दिशेनं, केंद्रीय मंत्री अश्विनी वैष्णव यांचं प्रतिपादन. मुंबईतल्या कांदिवली इथं राष्ट्रीय उत्कृष्टता केंद्र उभारण्यासाठी भारतीय क्रीडा प्राधिकरण आणि राज्य सरकार यांच्यात सामंजस्य करार. मुंबईत चेंबूरच्या सिद्धार्थ कॉलनी इथल्या आगीच्या दुर्घटनेत सात जणांचा मृत्यू. मुख्यमंत्र्यांची घटनास्थळाला भेट. मृतांच्या वारसांना पाच लाख रुपयांची मदत जाहीर. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या उपस्थितीत छत्रपती संभाजीनगर इथं महिला सशक्तीकरण अभियानाचं आयोजन. बुलडाण्यातील खामगाव इथं जिल्हा आणि सत्र न्यायालयाच्या इमारतीचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते कोनशिला अनावरण. दोन हजार तीनशे पासष्ट कोटींच्या विविध विकास कामांचेही भूमिपूजन आणि लोकार्पण. नवी दिल्लीत होणाऱ्या अठ्ठ्याण्णव्या अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाच्या अध्यक्षपदी लोकसाहित्याच्या अभ्यासक लेखिका डॉक्टर तारा भवाळकर यांची निवड. दुबई इथं सुरू असलेल्या महिला विश्वचषक टी ट्वेंटी क्रिकेट स्पर्धेत भारताचा पाकिस्तानवर सहा खेळाडूंना राखून विजय. आणि भारत आणि बांगलादेश यांच्यातील तीन टी ट्वेंटी सामन्यांच्या मालिकेला आजपासून सुरुवात. पहिल्या सामन्यात नाणेफेक जिंकत भारताचा क्षेत्ररक्षणाचा निर्णय.